सर दोघे मिळून तपासा आणि सोडा पटपट पट पुढे पुढे जाऊन.
सर, अहो PG Patil.
Belt, चप्पल जे काय आहे ते बाहेर, फक्त तुम्हाला पुट्टाच तेवढा दिला जाईल, बाकी काही जवळ ठेवायचं नाही. अजूनही कुणाची कागद असेल तर आत्ताच द्यायची.
आमच्या हलकर्णी हायस्कूल हलकर्णी केंद्रावरती आपण सर्वजण प्रविष्ट आहात, त्याबद्दल मी आमच्या हायस्कूलच्या वतीनं आपल्याला आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रो, आपण पहिल्या प्रथमच इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेला आपण सामोरे जात आहात आणि परीक्षेला सामोरे जात असताना की आपण कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस, कुठल्याही प्रकारचा ताणतणाव न घेता की आपण सर्वांनी परीक्षेला सामोरे जायचं आहे. कुठल्याही प्रकारची आकारण किंवा विनाकारण मनामध्ये भीती बाळगू नका. या ठिकाणी सर्व त्या परीनं तुमची काळजी घेतली जाईल. कुणाला शारीरिक त्रास असेल तर त्याच्या अगोदर आपल्याला कल्पना द्या. तशा प्रकारची सर्व सोय आपल्या केंद्रावरती करण्यात आलेली आहे, जेणेकरून परीक्षेला सामोरे जात असताना आपल्याजवळ कुठल्याही प्रकारचा एखादी कागदाची चिटोरी सुद्धा असता कामा नये. बऱ्याच वेळेला तुमच्याकडे पॅड असतं, पॅड पुट्टा, त्या पुट्ट्यावरती पाठीमागे किंवा वरती पेनानं वगैरे काय सांगा लिहिलेलं असतं बघा. SSC बोर्डाच्या गाईडलाईननुसार जर पुट्ट्यावरती जर काही आक्षेपार्ह लिहिलात तर ती सुद्धा SSC board copy समजतं. बऱ्याच वेळेला काही विद्यार्थी हातावरती किंवा मांडीवरती असं बरंचसं काहीतरी लिखाण करत असतात. हे वेळोवेळी SSC बोर्डाच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते जर तशा प्रकारचं काय आक्षेपार्ह असेल तर ती सुद्धा काय सांगा कॉपी असते. जेणेकरून मित्रांनो आपल्या मार्फत कुठल्याही प्रकारचा गैरकारभार होणार नाही किंवा गैरमार्गाचा अवलंब होणार नाही, ही तुम्ही आणि आम्ही सर्वांनी दक्षता घेऊया. कारण जर का एकदा तुमची कॉपी सापडली तर SSC board तुम्हाला 3 वर्ष काय करतं, परीक्षेला बसू देणार नाही. आणि वर्षभर प्रामाणिकपणे तुम्ही अभ्यास केलात त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती बाळगायची काय सांगा आपल्याला गरज नाही. अतिशय स्वच्छ आणि निर्भय वातावरणामध्ये परीक्षा द्या. ज्या ज्या वेळेला तुम्हाला अडचण येईल त्या त्या वेळेला आम्ही आमचं तुम्हाला काय सांगा सहकार्य असेल. आणि त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा या केंद्राच्या वतीने शुभेच्छा देतो. तुम्ही वर्गातून आता स्थानापन्न व्हा.